Thank you, thank you so much सगळ्यांना मनापासून thank you. कारण की कालच्या व्हिडिओला तुम्ही चांगल्या प्रकारे मला समजून घेतला सगळ्यांनी आणि इतक्या छान छान परत रिप्लाय मला आले, कमेंट आले प पुन्हा, तर इतकं छान वाटलं ना की बाबा माझ्या मागे ना माझा परिवार सोडून तुम्ही इतका यूट्यूबचा जो इतका मोठा, परत फेसबुक इन्स्टाचा जो एवढा मोठा परिवार आहे ना तो सोबत आहे, हे बघूनच ना खरंच खूप भारी वाटलं एकदम. आणि पुन्हा एकदा thank you सगळ्यांना. अशी चूक पुन्हा होईल असं वाटणार नाही मला ह्या व्हिडिओ मी जो अपलोड केला ना कालचा त्याच्यानंतर, अशी मला वाटतं. हा, बाकी नवीन कोण येईल उद्भवल हे माहीत नाही. तर खरंच कालच्या व्हिडिओनं थोडंसं मला हेल्प झाली, पुन्हा माइंड फ्रेश झालं की तुमच्या चांगल्या इतक्या कमेंट वाचून. तर असा सपोर्ट राहू दे. तर आजचा व्हिडिओ ना थोडासा मी शॉर्ट व्हिडिओ इन्स्टाला शॉर्ट व्हिडिओ बनवायचं म्हणून आवरलं होतं, तर मग म्हटलं आता कालचा व्हिडिओ पण अपलोड केला त्याची थोडीशी अपडेट पण देऊ. तर thank you. कालचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला वाटते तासाभरातच इतके छान कमेंट यायला लागले की आम्ही आहोत, कोण आहे तो, त्याचा I D number म्हणजे I D ना आय डीचं नाव वगैरे द्या, आम्ही शोधून काढतो, तुम्ही त्रास करून घेऊ नका. इतके छान छान कमेंट वगैरे वाचून ना मलाच एकदम भारी वाटायला, स्पेशल फील होत होतं माहिती आहे का. तर मी ते ब्लॉक वगैरे केले, पुन्हा त्रास होणार नाही अशी आशा आहे. आता संध्याकाळचे वाजलेत साडेपाच, आत्ता व्हिडिओ बनवते. तर थोडंसं बाकीचं आवरायचं पण होतं, भक्ती क्लासला गेले, ती येईपर्यंत म्हटलं थोडंसं व्हिडिओ वगैरे बनवू. तर हा छोटीशी अपडेट thank you म्हणण्यासाठी पुन्हा एकदा thank you. आज स्पेशल, आज काय असं खास वगैरे नाही आहे. एकतर पा पाऊस दिवसभर आज नाहीच आहे, म्हणजे काल पण नव्हता आज पण पाऊस अजिबात नाही आहे. तर त्याच्यामुळे थोडंसं पुराचं पाणी आहे ते थोडंसं कमी व्हायला, पातळी जी पाण्याची आहे ती कमी व्हायला थोडंसं मदत होईल पाऊस थांबल्यामुळं. बऱ्याच जणांचे पुराच्या पाण्यामध्ये घरं गेलेली आहेत ना, तर थोडंसं बिचाऱ्यांना पाऊस थांबला तर बरं होईल, ते आपापल्या घरी तरी जातील. बरेच जणांची घरं रिकामी केलेली आहेत. इथे आमच्या इथे पण गांधीनगरची जे म्हणजे नदीकाठला जी घरं आहेत ना ती पण खाली केली होती. तर दोन दिवस पाऊस नाही त्यांना थोडंसं बरं आहे. तर असाच एक आणि एक दोन दिवस पाऊस जर नाही झाला ना तर पूर्णपणे पाणी सगळीकडचं ओसरून जाईल आणि थोडंसं प्रत्येकाला दिलासा भेटेल.
मी अजून पाणी आमच्या इथे नदीच आहे ना, जवळ आहे नदी, तर बऱ्याच जणांना असं होते की तुमच्या घरी पाणी तर येत नाही ना, असे मला कॉल येतात की बाबा इथे पुराचा काही धोका नाही ना, कारण की बातमीला वारंवार दाखवतात ना की कोल्हापूरमध्ये इथल्या इथल्या नदीकाठची लोकांची घरं रिकामी केलेत किंवा इथं इथं पाणी वगैरे आले म्हणून. तर जे ओळखीचे आहेत, ज्यांच्याकडे माझे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहेत ना, ते मला कॉल करून विचारतात की माझ्या घराच्या इथे काही प्रॉब्लेम नाही ना, तर नाही आहे. माझं घर थोडंसं उंचावरती आहे आणि आमच्या ह्या साईडला ना थोडंसं कुठल्याच पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम नाही. पूर्वी येत होता, म्हणजे ओढा आहे ह्या साईडला त्याचा, पण आता ते ओढा पहिला पाडून दुसरा ब्रिज वगैरे केले, त्याच्यामुळं जवळपास हे एक आठ नऊ वर्षामध्ये तरी पाण्याचा अजिबात काही प्रॉब्लेम नाही इथे. फक्त उन्हाळ्यातच येतो, पाणी जातं सगळं. तर ना, तर मी आणि बरेच असे होते की तुम्ही ना अशी तोंड फुगवून किंवा रागून वगैरे बसू नका, तुम्ही चांगले दिसत नाही, स्माईलच्या चेहऱ्यावरती तुम्ही चांगले दिसता. तर मी असंच राहण्याचा प्रयत्न करते, पण काय करणार, असतात ना असे बरेच जण, सॉरी बरेच नाही, आता बरेच म्हटलं ना ह्याच्यावरती एका शब्दावरती मग कमेंट द्यायला चालू करा. बरेच जण नाही, काही जण असतात ठराविक, ते जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतात. तर अशा लोकांकडे मला तुम्ही सांगितलं इग्नोर करायला, पूर्वी पण इग्नोर करतच होते आणि इथून पुढे पण करतच जाईल, जास्त काही फरक पाडून घेणार नाही. ऐकते तुमचं मी ऐकते. तर स्माईल ही कायमच चेहऱ्यावरती असेल. आज असं कुठेतरी बाहेर जाऊन ह्या संडेला बाहेर जायला भेटलंच नाही, व्हिडिओ करायचे आहेत पण काय कुठे जाऊ मला हेच कळत नाही. जिकडे तिकडे पाणी आहे, इकडे जायचं म्हटलं तर नको, बापरे येतोय पुन्हा पावसाला पाणी वाढलं तर तिकडे जायचं म्हटलं तर नको, असं एक म आतून आवाज येतो की बाबा नको, सध्याला घरातून कुठे जायला नको, कारण की सगळीकडे पाणी आहे, खरोखरच आहे. जर बायचान्स मी कुठे गेले, कारण की आता सध्या एक महिना एक दीड महिन्यामध्ये ना मी आणि मिस्टर आम्ही दोघंच कुठेही चाललो तर जायला लागलोय, मुलं घरी असतात, मग त्याच्यामुळं कसं जर मी कुठे अडकले तर माझ्या मुलांचं काय, तर नको म्हटलं थोडंसं पाऊस थांबवते. कालपासून मस्त ऊन पडले, गरम पण होते, तर थोडंसं आहे बरं आहे. चला तर मग आता ना इन्स्टाला थोडीशी एक दोन व्हिडिओ बनवते, म्हणजे भक्ती यायच्या अगोदर थोडंसं परत रुटीनमध्ये यायला बरं, म्हणजे संध्याकाळच्या जेवणाच्या, कारण की किती जरी काहीही झालं ना, काहीही करा तुम्ही, पण घरी मुलं, नवरा, संसार, जेवण, धुणं, भांडी, ही बायकांच्या मागची ना कामं संपत नाहीत. बिन पगारी फुल अधिकारी आम्ही लेडीज. तर ह्याच्यात काय तक्रार करायला काय चान्सच नाही, कारण की ते आमचं कर्तव्य आहे. तर ना हा व्हिडिओ थोडासा फक्त हा व्हिडिओ thank you म्हणण्यासाठी व्हिडिओ बनवला होता, जास्त काही अपडेट नाही आहे. आणि मेसेज तरी अजिबात वाईट आलेले नाही आहेत, साधा ना मिसयूजचा सुद्धा मेसेज आलेला नाही आहे. खरंच सांगते तुम्हाला. पण सगळे ना ताई दीदी कशी आहेस, काळजी घे, लक्ष देऊ नको आणि ब्रा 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 असे ना मेसेज आलेत आणि खूप सारे आलेत. एरवीच्या पेक्षा म्हणजे तुम्ही म्हणजे एरवी जर मला शंभर दीडशे दोनशे मेसेज येत असतील ना तर त्याच्या दुप्पट तिप्पट पटीनं म्हटलात तरी चालेल, इतकं मॅसेंजरनं भरून गेले की फक्त त्याच्यामध्ये ना एका दुसरा म्हणजे असे असेल, मी काय एवढे सगळे वाचलेले नाही आहेत, पण बाकीचे ना सगळे आहेत ते माझ्या सपोर्टमध्ये आहेत. ते बघून एक खरंच खूप भारी वाटलं, एकदम भारी फिलिंग आली की बाबा मी एकटी नाही आहे, माझा पूर्ण परिवार आहे, त्याच्यामुळे घाबरण्याची गरज नाही है ना. तर कमेंट करून नक्की सांगा. काय सांगणार, काही सांगू नका, फक्त तुम्ही कसे आहात ते सांगा. मी तरी आत्ता कालपासून छान आहे, छान मस्त आहे. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्ही कसे आहात. आणि खास करून हा व्हिडिओ ना तुम्ही कुठून बघता, म्हणजे तुमचं गाव वगैरे कोणतं आहे ना हे सांगा मला खास करून, बाकी काही नाही सांगितलं तरी चालेल. तर हा व्हिडिओ कुठेपर्यंत माझा पोहोचलाय ना, म्हणजे हा नाही बाकीचे सगळेच व्हिडिओ माझे कुठेपर्यंत व्हिडिओ पाहतात लोक हे मला पण समजू देत, त्याच्यामुळे हा माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते कमेंट करून सांगा. तर चला, bye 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 bye, take care.